भारताचा पाकिस्तानसह पिओकेत 9 ठिकाणी दहशतवादी तळांवर हवाई हल्ला. मध्यरात्री 1 ते 1:30च्या दरम्यान भारतीय लष्कराची कारवाई. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत हल्ला करत भारतीय सैन्याकडून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. पाकिस्तान आणि पीओकेतील फक्त दहशतवादी स्थळांना लक्ष्य. हल्ल्यामध्ये बहावलपूरमध्ये 50हून अधिक दहशतवादी मारले गेल्याची प्राथमिक माहिती. पाकिस्तानवरील हल्ल्यात जैशेचे टॉप आतंकवादी मारले गेले अशी माहिती.
डेरा मस्ती खाली करवा ली भाई.
हाँ, देखना वहाँ कैसे आ रही है वहाँ से। अभी वीडियो क्या
बहावलपूरच्या हॉस्पिटलमध्ये हल्ल्यानंतर मोठी गर्दी पाहायला मिळाल्याचे व्हिडिओ समोर. पाकिस्तानच्या कुठल्याही लष्करी तळावर हल्ला केला नाही, भारताकडून स्पष्ट. भारताकडून सर्व मित्र देशांना पाकिस्तानवरील हल्ल्याची माहिती दिली. America, Russia, England, Saudi Arabia आणि अरब देशांना हल्ल्याची माहिती दिली. रिपोर्टनुसार बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवादी तळांवर भारताचा हल्ला. पीओकेची राजधानी मुझफ्फराबाद, कोटली, बहावलपूरमध्ये भारतीय लष्कराचे हल्ले. रिपोर्टनुसार भारताने पाकिस्तानचं JF-17 विमान काश्मीरच्या पंपोरमध्ये पाडलं. आंतरराष्ट्रीय बॉर्डर पार न करता भारतीय लष्कराची मोठी कारवाई.
ये नुकसान।
48 तासांसाठी पाकिस्तानातील लाहोर आणि सियालकोट एअरपोर्ट बंद. रात्री 3:15 वाजता अजित डोवाल यांनी अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत चर्चा केली. सकाळी 10 वाजता भारतीय सैन्याची पत्रकार परिषद. सकाळी 11 वाजता भारत सरकारची महत्त्वाची बैठक.